Good morning. मस्तपैकी सकाळी आता उठलोय, बाहेर असं छान राऊंड मारतोय. वाव, किती सुंदर आहे. त्या दोघी तिकडे मारतायत, मी इकडे. प्रत्येक जण आपापला थोडा राऊंड मारतोय. मोसंबीचं झाड मोसंबीने भरलंय, बापरे. हे बघ किती लाख, बापरे.
हे पडलेलं खाली, थांब मी उचलते.
उचलतेस?
हो, हे बघ.
उचल उचल. अगं बाई, बघ बघ, चांगले आहेत ना? घे घे, चल. आता आम्ही ब्रेकफास्ट करायला आलोय. हाच उद्योग चाललाय, खायचं, फिरायचं, आराम करायचा. सकाळी जरा राऊंड मारून आलो मस्तपैकी, पण आज निघायचंय. आता थोडा वेळाने परत थोडा राऊंड मारणार, गप्पा करतो, बाकी काय नाही. आंबा आम्हाला पाठवलाय त्या ओनर आजीने. आम्ही त्यांच्याशी खूप गप्पा केल्या बघा का, त्यांनी आमच्यासाठी स्पेशल आंबे पाठवले. ब्रेकफास्टमध्ये होते आलूचे पराठे, कुकीज, आंबा, ज्यूस. मस्तपैकी खाल्लं. गरम गरम पराठे, हा हा, आपल्याला कधी खायला मिळतात, आपण बनवतो आणि मग खातो.
हनी आहे.
आता इथे आयता मिळाला. <laughs> फुलं तोडायला चाफ्याची ना रे, कोणती चाफा यांच्या, म्हणजे ह्या सगळ्या फार्म हाऊसमधून सगळी फुलं वगैरे मार्केटला जातात, सिद्धिविनायकला जातात आणि वेगवेगळ्या ठिकाणी जातात. तर तिथे फुलं तोडायचं काम चाललं आहे, तर आम्ही पण जाऊन त्याची जरा मजा घेतो, कशी तोडतायत, काय करतायत. अनुभव फार्मिंगचा, गार्डनिंगचा. हॅलो, इधर आओ. हां, हे बघा किती फुलं गोळा केली आहेत चाफ्याची. दिसतायत का या पिशवीत? भरले भरले. हे बघा चाफा चाफा किती सुंदर आहे.
ए, हे घे माझं.
घे घे ये, तिने पण काढले. मस्त, हा मस्त फुलं, फुलं
हातांमध्ये वास आहे चाफ्याचा सुगंध.
सुगंध आहे ना. तिथल्या लोकांसोबत आम्ही पण त्यांना फुलं तोडायला मदत केली. जाईपर्यंत आम्ही प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला. आता आम्ही आलो एका स्पेशल रूममध्ये, ज्या त्यांनी नवीनच बांधलेल्या आहेत. ह्या रूम्स खूपच मोठ्या आहेत, ऐसपैस आहेत. त्याला ना पुढे पण बाल्कनी आणि बॅक साईडला पण छोटंसं असं बसायला केलेलं आहे. तिथे त्यांचं बाथटब वगैरे सगळं आहे आणि बेड वगैरे खूप मोठा आहे, कम्फर्टेबल आहे आणि सुंदर असं डिझाईन आहे, डेकोरेशन आहे. अरे मला तर हे पेंटिंगच खूप आवडलं, मी तर त्याच्याकडे बघतच राहिले. तर आता इथेही आमच्या गप्पा थोड्या सुरू आहेत. आता आम्हाला निघायचं आहे.
ना, माझ्या बोलण्यावरून ओळखशील. वाव, मेरी आवाज ही पहचान है.
अरे पण आता ह्यांचं बुकिंग करणार. पहचान ह्यांना ओळखशील, पण मला पाहिजे माझी, मी पर्सनल येणार, हिच्यासोबत नाही येणार.
अरे मी लावेन ना फोन तुझ्यासाठी, मी लावेन फोन.
आता ती लावणार ही रूम एकदमच वेगळी आहे, ह्याचे चार्जेस पण वेगळे आहेत. आम्ही जे रूममध्ये राहिलो ना ते पर हेड 3000, म्हणजे त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर असं आहे. रिव्हर स्टोन रिसॉर्टवरून आत्ताच आले, कारण ना तिकडे मला असं शूट करायलाच मिळालं नाही, कारण निघताना, कारण भरपूर पाऊस पडला. थोडं आवरावरी करत होतो तेवढाच इतका पाऊस आला की मोबाईल आत जो ठेवला तो परत बाहेर काढलाच नाही. हे माझी बॅग आहे आणि अहो त्या दिवशी आलो ते त्यांची बॅग अजून इथेच आहे बघा. मी आल्याशिवाय ती बॅग पण काय निघणार नाही. ती कपडे त्यांनी काढून ठेवलं, तर बॅग रिकामी झाली आहे. आणि आल्या आल्या फ्रेश झाले पहिली, कारण जरी तिथे आंघोळ केली असली ना तरी घरी आल्या आल्या आंघोळ केल्यानंतरच बरं वाटतं. इकडे पाऊस आहे की नाही, तर इकडे पण पाऊस भरपूर पडला आहे ना आमच्या इथे, त्या तिथे तर खूपच होता. तर म्हटलं हे ग्रास वगैरे आकाशने काढलं आहे की नाही, तर त्यांनी काढलं आहे बाबा. मला तेच टेन्शन आलेलं. आपण बाहेर गेलो की आपलं घरचं पण असतं ना की नाहीतर ते सगळं खराब होऊन जाईल. जाऊ दे, केलं शर्मिलाने स्वच्छ. आणि आता आकाश मला म्हणाला तुला चहा हवा आहे का, म्हटलं हो. आता मी काय जेवणार नाही, तिथे हेवी ब्रेकफास्ट झाला आहे ना, थोडक्यात ब्रंचच झाला आहे. तर आता चहा घेऊन थोडं पेपर वगैरे वाचणार आणि मस्त आता वातावरण झालं आहे, छान ताणून देणार आहे. पिकनिकवरून आलो पण दमतोच आहे. आणि तिकडे काय म्हणतो माहिती आहे का, घरी दमलो म्हणून इकडे आलो, आता तिथे काय तिथे दमलो म्हणून इकडे आलो. मस्त झोप झाली आता. शर्मिला आली, आता चहा ठेवायचा आहे. शर्मिला च्या पाय दुखतोय, 2-3 दिवस नव्हती ना, आता तिची माझी भेट आत्ताच झाली. खुर्ची घेऊन तिला म्हटलं बसून बसून कर, मग ते काही गोष्टीसाठी तिला उभंच राहावं लागतंय. खडा रह के करना, चप्पल नहीं डाली, स्लीपर डालो ना. दू क्या?
हाँ, क्या यही डालते सबका घर में।
हाँ, क्या करने का अभी दर्द है इतना.
जूता का नीचे लिया सिलिकॉन, वही 700 रुपया लिया।
हाँ उतना ही उसका. हाँ मैं कभी जूता नहीं पहनी थी मालूम है, मैं दर्द हो रहा है ना तब मैंने पहली बार शूज़ पहने, नहीं तो मैं कभी शूज़ नहीं पहने.
हम्म। हाँ,
मेरा तो हमेशा हिल का चप्पल रहता था. <laughs>
मेरे को भी अच्छा नहीं लग रहा, क्या करूँ, पहनना ही पड़ेगा।
आता बनवायचे आहेत kandabhaji. पाऊस पडला ना, झालं फरमाईश सुरू. <laughs> आणि चहा असं.
शर्मिला बरोबर गप्पा पण चालल्या आहेत आणि भजीची तयारी पण चालली आहे. तिने मला कांदा कापून दिला. एरवी कशी ती आणि मी किचनमध्ये एकसाथ नसतो. मी यायच्या आधीच ती बरंचसं आवरून गेलेली असते, पण आता घरी असल्यामुळे आमची भेट होते. तर आणि आता पाऊस जस्ट झाला पहिलाच, म्हणजे उन्हाळ्यातला पाऊस, तर ह्यांना भजी खायची इच्छा झाली आणि मला पण भूक लागली. आकाश पण दुपारी जेवला नाही. तो म्हणाला मी मॅगी बनवतो आणि खातो आणि मला पण त्यांनी थोडी मॅगी दिली आहे, खाल्ली आणि मी पण आराम केला. हाँ, मैं मेरा तो सब खत्म हो गया था. उस दिन आकाश ने एक पैकेट लाने को बोला, कभी अभी मैं गरम गरम, मैं भी थक गई थी ना.
हाँ हाँ, मेरा तो इतना पैकेट लेती हूँ, मेरा लड़का खाता है ना।
वो पहले पहला था, अभी बंद कर दिया, लेकिन कभी कभी लगता है तो ये।
हाँ, मेरा लड़का बहुत खाता है मैगी, उसको बहुत पसंद है। उसको 2 दिन दो खाना नहीं दो तो कुछ नहीं बोलेगा ऐसा। मैं चिल्ला चिल्लाते उसको खाना खिलाते, खाते नहीं, एकदम थोड़ा थोड़ा खाते।
एक ग्लास में पानी दो ना, वो ग्लास, वो स्टील का ग्लास में ही दो, चलेगा मुझे.
इसमें दो, इसमें।
हाँ, दे दो.
हुआ खाना, आपको हम रोटी बनाओगे।
हाँ, बनाओ बनाओ, चलो इधर भी साइड में.
बारिश हो रहा है, मेरा घर पे बारिश गिर रहा है, क्या गिर रहा है।
अभी ये बारिश, ये कौन सा बारिश है बाबा, थोड़ी है. मस्त गरम गरम भजी तळायचं चाललं आहे आणि माझं हे जे पीठ आहे ना, हे मला सासूबाई देतात. त्याच्यामुळे ह्या पिठाची ना भजी ना खूप चांगली लागतात. म्हणजे आत्तापर्यंत मी माझ्या मैत्रिणींना वगैरे ज्यांना ज्यांना कोणाला करून घातली आहेत ना, त्यांना खूप आवडली. कारण हे नुसतं बेसन पीठ नाही, ह्याच्यात त्यांनी ते धणे, जिरा, ओवा हे सगळं भाजून असं त्यांचं ते सरसरीत असं ते पीठ असतं. एकीकडे चहा उकळतोय, शर्मिलाने तोपर्यंत चपात्या करून घेतल्या. आता मस्तपैकी गरम गरम चहासोबत गरम गरम भजीचा आस्वाद घ्यायचा आहे. शर्मिला, वो चाय और भजी खाओ, देखो नमक है क्या अच्छे से. बैठ के खाओ आराम से, गर्मा गर्म. पंखा लगाओ. ये चालू था ना. बेस्ट. नमक बराबर है क्या?
बराबर, बहुत अच्छा टेस्टी बना।
क्या बात कर रहे हैं, देखो नहीं तो वीडियो के लिए सब लोग बोलेंगे बोल रहे दीदी.
नहीं ना, टेस्टी बना,
बंद.
टेस्टी बना।
चलो, बाहेर जाऊन बसलाय, त्याला आज बाल्कनीत खायचे भजी. आहा, हवा सुटली आहे छान. अरे स्टूल आहे का?
आहे.
आहे. मी आले चहा घेऊन हं. मस्त ऐन उन्हाळ्यात पावसाळी वातावरण अनुभवत चहा आणि भजीचा आस्वाद घेतला, गप्पा केला. गप्पा काय, तर माझी कशी झाली पिकनिक, मी त्याला विचारलं मी नसताना तू काय काय केलंस. चहा ना हे एक आमचं माध्यम आहे एकमेकांशी संवाद साधण्याचं. म्हणजे दिवसातून जो एक दोन वेळा जो चहा होतो त्याच्यामुळे आम्ही एकमेकांशी बांधले जातो, कारण ही आमची तिघांची एक कॉमन आवड आहे चहा. आणि जी गोष्ट तिघांना आवडते त्या गोष्टीमुळे काय होतं, आम्ही तिघं एकत्र येतो आणि आमचा संवाद होतो, बाकी काही नाही. आणि कसं असतं म्हणजे जीवनात आपण छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेतला पाहिजे, हे तर माझं म्हणणं आहे. मग ते साधं chahabhaji का असेना. चला आता पुन्हा पाऊस पडायला लागला आहे, तर याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्याने कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच गप्पांच्या कट्ट्यावर. बाय.